देशभरात ठिकठिकाणी नवरात्रीनिमित्त सामूहिक नृत्यगीतांचा जल्लोष पाहायला मिळतोय. गुजरातपासून मेघालयपर्यंत निरनिराळ्या राज्यांमधली तरुणाई गरबा आणि दांडिया नृत्यांचा आनंद घेताना दिसते. महाराष्ट्रातही अनेक भागांमध्ये सार्वजनिक नवरात्र मंडळं दांडिया नृत्याचं आयोजन करताना दिसतात. गुजरातमध्ये राजकोट इथे अग्निकलश गरबा नृत्य करून स्त्रियांनी देवीची आराधना केली. हातात पेटत्या मशाली आणि डोक्यावर अग्नियुक्त कलश घेऊन स्त्रियांनी हे नृत्य केलं. महाराष्ट्रातही पारंपरिक भोंडला साजरा होताना दिसतोय. कौटुंबिक आणि सार्वजनिक पातळीवरही साजरा केल्या जाणाऱ्या या खेळामध्ये लहान मुली आणि स्त्रिया हत्तीच्या चित्राभोवती पारंपरिक गाणी म्हणत फेर धरून नाचतात आणि शेवटी खिरापतीचा आनंद घेतात.
असं माहेर सुरेखबाई खायला मिळत, असं सासर बाई कोटीत मारीत, असं आज गोडबाई खेळायला मिळत.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यात.